मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरला नागरिकांनी विरोध करायला सुरुवात केली आहे. कॉरिडॉरसाठी होणाऱ्या सर्वेक्षणाला मंदिर परिसरातून नागरिकांनी थेट विरोध दर्शवला आहे. मंदिर परिसरातील गल्लीबोळातून स्पीकर करून सर्वेक्षण टीम समोर नो कॉरिडॉरच्या स्थानिक नागरिकांकडून घोषणा दिल्या जात आहेत. काही भागात सर्वेक्षणाला सहकार्य होत आहे, तर बहुतांश ठिकाणी कॉरिडॉरच्या सर्वेक्षणाला थेट विरोध केला जात आहे. आजपासून 4 दिवस हे सर्वेक्षण सुरू राहणार आहे, परंतु कॉरिडॉरचे सर्वेक्षण पहिल्याच दिवशी वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे.
योग्य.
तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीनं काल बैठकीत ठरल्यानुसार आम्ही शासनाच्या वतीने जो सर्वे केला जाणार आहे, नेमका प्लॅन माहीत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी आमची दिशाभूल लावली आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांचं आणि व्यापाऱ्यांचं ठरलेलं आहे की आम्ही सध्या कोणत्याही सर्वेला सहकार्य करणार नाही. No corridor.
माझं नाव विनय चंद्रकांत बडवे. माझा या कॉरिडॉरला पूर्ण 100% विरोध आहे. यांना मी कुठलीही माहिती देणार नाही, कसल्याही प्रकारची माहिती देणार नाही. माझं एकच, माझ्या मनात एकच आहे की नो कॉरिडॉर, कॉरिडॉर रद्द हा झालाच पाहिजे, काहीतरी झालं तरी एकच जिद्द आणि कॉरिडॉर रद्द.
शासनाने जे आमच्या दारात कॉरिडॉर संबंधित माहिती गोळा करण्यासाठी पाठवलेली जी माणसं आहेत त्यांना आम्ही कोणत्याही प्रकारची माहिती देणार नाही, कारण आमच्यावर जो लादलेला कॉरिडॉर आहे तो महाभयंकर आहे. तरी महाराष्ट्र शासनाने आमच्या दारात कोणत्याही प्रकारच्या सर्वेक्षणासाठी शासनाची माणसे पाठवू नयेत. No corridor, no corridor, no corridor.
सर्वे करण्यासाठी येत आहेत. तरी काल झालेल्या बैठकीनुसार पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने आम्ही आवाहन करीत आहोत की सर्व नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी या सर्वेला कोणतेही सहकार्य करू नये, कारण आपली दिशाभूल करीत आहे शासन, आपली दिशाभूल करीत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची माहिती देऊ नये व कुठेही सही करू नये, असे आवाहन श्री पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने आम्ही आपणास करीत आहोत. No corridor, no corridor, no corridor.